सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं सकाळी सकाळी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, गावाकडे एवढी थंडी पडली आहे ना, जबरदस्त. अक्षरशः आम्ही आहे ना ही जी जमीन केली तयार, घरातली जमीनसुद्धा थंडगार पडते, एवढं वातावरण थंड आहे. आणि सकाळी धुकं तर विचारू नका, रात्रभर थंडीमध्ये प्रॉपर झोपही नाही येत. 2-3 चादऱ्या घेऊन देखील कडक थंडी लागली आहे. म्हणजे गावाला जर तुम्ही येत असाल तर तयारीतच या, प्रचंड थंडी आहे. सो मंडळी, आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल आहे. माझा आज वाढदिवस आहे. नक्कीच तुमच्या आशीर्वाद माझ्यासोबत नेहमीच राहिलेत. सो आजच्या दिवशी देखील तुमच्या शुभेच्छा आल्या असतील, कारण हा व्हिडिओ कदाचित 2-3 दिवसानंतर पोस्ट होईल. पण बरेच मंडळींना ज्यांना ज्यांना माहिती आहे ते नक्कीच शुभेच्छा देतात. सो खूप भारी वाटतं, शुभेच्छा दिल्यानंतर नक्कीच <laughs> आनंद वाटतो. असं चला, सकाळी सकाळी आजच्या दिवसाची सुरुवात झाली आणि कोकणातल्या आणखीन एका डेली व्लॉगला आपण सुरुवात करतो आहे. पण आज काही तसं ठरलेलं नाही आहे, आज फक्त देवदर्शन होईल. सकाळी आपण जाऊया गणपती बाप्पाच्या मंदिरात आणि मारुतीरायाच्या मंदिरात. आपण सगळ्यांनाच घेऊन जाऊया, सोबत विहा आणि सोनाली असेल. आणि दिवसभरात ज्या ज्या काही गोष्टी होतील आणि आपला वाढदिवस कशा पद्धतीने सेलिब्रेट होईल तो देखील आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूया. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आता सकाळी सकाळी उठलोय तर मस्तपैकी चहा आणि पोहे, आपले जे भात असतं, धान्य आम्ही जे घेतो भाताचं, तर त्याचे पोहे वाटले जातात. फार पूर्वी उकळीमध्ये वाटले जायचे, पण आता चक्कीवरती वाटून आणतात. तर आमच्या घरी देखील आहेत. तर सकाळी सकाळचा नाश्ता काय सध्याच्या दिवसांमध्ये, तर गरमागरम चहामध्ये पोहे टाकायचे, तो थोडा वेळ ठेवायचे आणि नंतर मस्तपैकी खायचे. सो ते आता नाश्ता करूया, तुम्हाला देखील दाखवतो. असे पोहे तयार होतात, म्हणजे वाटीमध्ये टाकल्यानंतर ते भिजले की नंतर ते मस्तपैकी एकदम सॉफ्ट होतात आणि खायला मजाच वेगळी येते. चला दाखवतो. आता चहा प्यायला घरीच जात होतो, पण सकाळी सकाळी आमच्या दरवाजात पंडू येऊन बसतो. पंडू, काय बाबा, भूक लागते तुला सकाळी सकाळी? हां, कॅमेरा केल्यावर तो इकडे तिकडे बघतो बघा आता. <laughs> चला पंडूला देखील आपण बिस्किट आणूया. विहा उठली आहे आत्ताच, थोडी फ्रेश झाल्यानंतर तिची देखील गाठभेट घालून देतो. चला तर मंडळी, हे बघा, हे पोहे बघा मस्तपैकी आपण चहामध्ये टाकलेत आणि बघा मस्तपैकी गरम गरम चहामध्ये ते मस्त भिजलेत. आणि आता हे पोहे खाण्याची मजा आहे ना काही वेगळीच आहे. चला पोहे खायची मजा घेऊया सकाळी सकाळी.
भारीच लागतात बघा, एकदम मस्तपैकी सॉफ्ट. बरं हे पोहे तर आपण आता चक्कीतले खातोय, पण उकळीच्या पोह्याची चव भारीच लागायची, पण आता उकळीमध्ये पोहे कोण वाटत नाही. सो हे आपण आता चालून घेतोय, पण भारी. तर मंडळी चला आता सकाळी सकाळी आपण मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आहे, विहाला तयार केलं आहे आणि आता आपण थोडंसं म्हटलं देवदर्शनाला जाऊया. कारण कसं आहे, खास दिवस असल्यावर आम्ही आहे ना आमच्या तुरळच्या हरेकरवाडीतल्या गणपती बाप्पाच्या मुंबई गोवा हायवे नजीकच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जातो. सो तिथून दर्शन झाल्याच्या नंतर परत एकदा घरी येऊ, नाहीतर बघूया कसं काय सोनाली काय म्हणते ते, है ना विहा? चला गणपती बाप्पाकडे जाऊया, जय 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 करायला. इकडे बघा वेदा दिदी तयार झाले. वेदाचा पण काल वाढदिवस होता. वेदा आणि दादू ट्विन्स आहेत, जुळे आहेत, त्याच्यामुळे ना त्यांचा कालच्या दिवशी संध्याकाळी वाढदिवस होता. हॅपी बर्थडे दादू. काल मला दादूने, हा हॅपी बर्थडे दादू, मला चॉकलेट नाही दिलंस ते
दिलं बोल,
दिलं, केक पण दिला.
केक पण दिला.
वेदा हॅपी बर्थडे. <laughs> काल काही गडबडीत त्याला विशच करायचं राहिलं, त्याचा केक वगैरे आणलेला आपण. मजा आली. त्यांचा बिचारांचा किती 10 वर्षाने वाढदिवस केला आहे ना, आणि आम्ही आता मोठे झालो तरी आमचे वाढदिवस होत आहेतच, है ना विहा? तर विहाचा पण वाढदिवस आहे 31 तारखेला, है ना विहा? चला विहा आणि मी एकाच महिन्यामध्ये म्हणजे वाढदिवस येतो आमचा, है ना? आपण पार्टी एकत्र करूया. चला सोनाली तयार झाली? चला बघा सोनाली छानपैकी तयार झाले. सोनाली जाऊया.
हो चला.
ही बघा, आणि तनुदादाची चप्पल घालून डिंगा डिंगा करते. चल बाय लवकर, परत यायचंय आपल्याला.
तुझ्या चप्पल घाल.
तुझ्या चप्पल घाल. तुझ्या कुठे ते बा इकडे ठेवल्या, ते बा इकडे चप्पल तुझ्या.
तुझ्या कुठे आहे?
पंडू अजून उठला नाही, पंडूला थंडी वाजली आहे, है ना?
चल तुझ्या चप्पल, चल तुझ्या घाल, तुझ्या घाल.
चल लवकर घाल घाल घाल,
ये
चल लवकर चप्पल घाल चल.
काय अगं बाई, माझ्याकडे पिन नाही आता.
हे बघा गजरा आणलाय घालायला, वेदाने गजरा आणलाय सोनालीसाठी.
काय बारीक.
<laughs>
Thank you.
चला तयार, निघूया, गाडी काढतो. चला आता डायरेक्ट आपण भेटू गणपती बाप्पाच्या मंदिरात. चला उतरली विहा, चला विहा उतरली, आपण पण उतरूया. तर मंडळी आपण आता आमच्या मुंबई गोवा हायवे जवळ आलो आहोत. मुंबई गोवा हायवे जवळ तुरळ हरेकरवाडीचं हे गणपती बाप्पाचं मंदिर. सोनाली इथे इथे पाया पड पहिलं, ये गणपती बाप्पा.
मोरया. फार पूर्वी ही इथे मंदिर होतं, त्याच्यामुळे आम्ही जेव्हा मंदिरात आतमध्ये जातो त्या अगोदर इथे नमस्कार करून जातो. गणपती बाप्पा मोरया. चला
आधी जय जय बाप्पाला नमस्कार.
यार, खुशी बघा किती झाली, मस्त खेळायला लागली. चल गणपती बाप्पाला पाया पडूया, जय जय करूया.
चला.
ओम श्री गणपती नमः.
अरे वा, माझ्या बॅन उजवा पाय टाकला पहिला.
चल ये गणपती बाप्पाला जय जय कर,
हा, जय
ये जय जय कर, जय जय कर बाप्पाला.
जय जय कर. धर.
तांदूळ टाक उजव्या हाताने, उजव्या हाताने, हा टाक टाक, चालेल टाक टाक.
सोड. हा, जय जय कर आता, हात जोड.
हा जय जय जय, नमस्कार कर, नमस्कार, जय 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 जय.
नमस्कार नमस्कार, जय जय कर.
चला जय जय केलं, आता प्रदक्षिणाला गेली ती. चला वियाला प्रदक्षिणा मारायला एकदम आवडतात. बघा कशी दुडू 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 धावते. चल गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चल चल इकडून इकडून ये, इकडून ये. गजानना कृपा दृष्टी ठेव रे बुवा. अरे वा, दुडू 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 धावते. गणपती बाप्पा. <laughs> चला मंडळी, छान असं दर्शन झालंय आणि सकाळी सकाळी आमच्या मामांची गाठभेट झाली आहे. जय श्री गणेश.
जय गणपती.
चला आता पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, छानपैकी दर्शन झालंय आणि इथून आता आपण आहे ना मारुतीच्या मंदिरात जातोय. आपल्या मराठवाडीमध्ये मारुतीवरायाचं मंदिर आहे, तिथे देखील जाऊन येऊया. तो आजचा दिवस नक्कीच सकाळी सकाळी छान अशी सुरुवात झाली आहे. बिया गाड्या बघून घाबरते है ना.
पिशवी पकडली जरा, चप्पल घाल.
हा चप्पल घाल बिया, चप्पल तुझ्या.
चप्पल घाल बा.
बियाला चप्पल घालणं मोठा टास्क असतो. बिया गाडी तू चालवणार आहेस, चला आपण पाठी बसूया. गाडीवर बसली आहे बघा कशी, जशी काही गाडी हीच चालवणार आहे. अच्छा मी मला बोलवते बघ चालव म्हणून. <laughs> आलो आलो आलो. चला मारुती मंदिरात जाऊया आता पटकन, हा ना. चला आता आपण आहे ना येऊन पोचलोय आमच्या मराठवाडीतल्या मारुतीरायाच्या मंदिराजवळ. वियाला बघा चालत चालत नेतोय बघा.
हात पकडाय सांगते.
हात पकडू.
चला, दोघांचे हात पकडून चालते. खरं तर आम्ही आहे ना घरातून येताना ना नारळ घेऊन नाही आलो. गणपती मंदिराच्या जवळ पण म्हटलं ते दुकान उघडं असेल, तिथे पण नव्हतं.
ते पण नाही भेटत.
आणि आता इथे पण आपण नारळ घ्यायला गेलो या दुकानात तर तिथे पण नव्हता.
इथे पण दुकानात नारळ
सो काही हरकत नाही, आपण पुढच्या <laughs> दिवशी म्हणजे घेऊन येऊ. अगरबत्ती आपल्याला या दुकानात भेटली तरी ॲटलिस्ट. चला चला, मंदिरात आलो आहोत. जय श्रीराम. चला
तेवढं तिला बरोबर जमत.
पहिलं जाऊन दर्शन घेऊया. ये ये ये.
चला.
जय सिया राम लखन की जय, राम भक्त हनुमान की जय, जय श्री राम, राम भक्त हनुमान की जय.
विहा, जय जय कर. तिथं साखर खाते.
चला, देवदर्शन झाल्याच्या नंतर आज सोनालीने मला छानपैकी समोसा पार्टीला घेऊन आली. म्हणाले मी तुम्हालाच पार्टी देते.
होय.
Thank you Sonali samosa party दिल्याबद्दल. वाढदिवसात विहा पण खाते.
विहा पण खाते.
बरं, हे आमच्या इकडे ना कडवईला जाता जाता कडवई रेल्वे स्टेशनच्या बाजूला आमचे सावरटकर साहेब आहेत, त्यांच्याकडे फेमस समोसा मिळतो, म्हणजे खूप प्रसिद्ध आहे, पंचक्रोशीतून सगळेच खायला येतात. सो आम्ही देखील सकाळी सकाळी आलो होतो. सोनालीला भरपूर आवडतो त्याच्यामुळे आलो होतो.
हो.
<laughs> चला, सकाळी त्यानिमित्ताने छानपैकी असा नाश्ता झाला. सकाळी आपण चहामध्ये पोहे टाकून खाल्ले होते, पण आता काही भाकरी खाण्याची गरज नाही. झकास, मजा आली. तर मंडळी आजचा दिवस आहे ना, खरं तर सकाळी दर्शन झाल्यानंतर मग आम्ही आत्याकडे गेलो. कॅमेऱ्याची बॅटरी वगैरे नव्हते, त्याच्यामुळे काही शूट नाही करू शकलो. घरी आलो, थोडासा आराम केला आणि संध्याकाळ झाली. तर आपल्याला अजून एक निमंत्रण आलं. माझ्या आत्याच्या मुलाचा मुलगा, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाचा मुलगा आहे, त्याचा देखील आता पहिलाच वाढदिवस आहे, त्याचा देखील 17 तारखेला आहे. सो आमच्या फॅमिलीमध्ये जवळजवळ दोघा ते तिघांचे वाढदिवस, आत्यांच्या फॅमिलीपासून किंवा आमच्या सगळ्याच फॅमिलीपासून 2-3 जणांचे वाढदिवस 17 तारखेचे आहेत असं. सो चला, त्यांनी देखील इन्व्हाइट केलं आहे, तर तिकडे जातो आहे. आपलं काही घरी असं खास असं काही सेलिब्रेशन नाही, छोटंसं जेवण झालं दुपारी, एकदम साध्या सुद्धा पद्धतीने आपण बर्थडे सेलिब्रेट केला. काहीच दिवसांनी विहाचा वाढदिवस आहे 31 डिसेंबर, सो तेव्हा आपण सेलिब्रेशन करू थोडंफार. एकदा आपण मस्तपैकी पहिलाच वाढदिवस जोरात केलेला, या वाढदिवसाला बघू, कारण आई-बाबा मुंबईत आहेत, ते कधी येत आहेत त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. अदरवाईज मग एकदम सिम्पल साध्या पद्धतीने आपण सेलिब्रेट करू, कारण आई-बाबा मुंबईला असल्यामुळे मग काहीतरी ठरवायचं अजून. असो, चला झटपट जाऊया. तुम्हाला आता रात्री आता सेलिब्रेशन आहे वाढदिवसाचं, तिकडे घेऊन जातो.
तर मंडळी फायनली आता घरी आलोय वाढदिवसाकडून आणि आज माझा देखील वाढदिवस होता, त्याच्यामुळे दिवसभरात कसं आहे थोडंसं आपण सकाळी सकाळी उठून छानपैकी तयार झालो, दिवाबत्ती वगैरे देवासमोर लावली, नमस्कार केला. त्याच्यानंतर म्हटलं गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊया आणि मग तिथून मग ठरलं की आपल्याच गावातल्या मारुतीरायाच्या मंदिरात जाऊया. सो तिथून मग आत्यांकडे जाऊन आलो. गोप्रोची बॅटरी ऑलमोस्ट डेड झालेली किंवा संपलेली. मग घरी आलो, थोडासा आराम केला. त्यानंतर मग आता थोड्या वेळापूर्वीच आपण आपल्या आत्याच्या मुलाच्या मुलाच्या मुलाचा वाढदिवस, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाच्या मुलाच्या मुलाचा वाढदिवस, तर म्हणजे कदाचित मी आजोबा झालो मग, आहे ना? हो हो हो, आजोबा झालो, बाप रे. खरं तर माझी मोठी आत्या आहे ना, तिच्या नातवाच्या मुलाचा वाढदिवस, म्हणजे माझी आत्या पणजी झाली, बापरे. आणि मी स्वतः आजोबा झालो आहे. <laughs> बघा जग कुठे कुठे फास्ट चाललंय असं. तर मंडळी तुम्ही मला नक्की शुभेच्छा पाठवल्या असतील, पण कदाचित मी कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देऊ शकलो नसेल, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. नेहमीच जशी ब्लेसिंग ठेवली, जसे आशीर्वाद दिले आहेत, तसंच कायमस्वरूपी माझ्यावरती आशीर्वाद असू द्या, बस एवढंच तुमच्याकडे प्रार्थना करेन. तुम्ही देखील आपल्या कोकण संस्कृती परिवारचा भाग आहात आणि नेहमीच मला सपोर्ट करत राहतात, तसेच सपोर्ट करत राहा आणि घर बसल्या कोकण अनुभवत राहा, बघत राहा आणि मुंबईवरून व्हिडिओच्या माध्यमातून तरी कोकण जगत राहा राव. चला तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसं.